हो, नमस्कार मित्रांनो. आपण आज घोटावडे या ठिकाणी आणि आज भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलं, रोकडेश्वर केसरी पर्व तिसरं, आणि यामध्ये आज प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय पिस्टन आणि कॉकटेलची जोडी. कॉकटेल एक आदतचं वासरू आहे आणि सलग 4 मैदानात एक नंबरचा मानकरी आणि आज पाचवं मैदान म्हणायला लागेल घरचंच, त्यात पण आज प्रथम क्रमांकाचा मानकरी. काय सांगताल आज?
काय नाही, आनंद आहे, पळतोय तो त्याच्या ह्यानी आपण पण व्यवस्थित त्याला पळवितोय, त्यामुळे तो पण आपल्यासाठी राहतोय, आपल्या नावासाठी पळतोय. महत्वाचं म्हणजे आणि त्याला सुद्धा कळतंय की आपल्या मालकासाठी आपल्याला पळायला लागतंय.
आज नियोजन कसं झालं आणि कोणासोबत झालं?
आज आपल्याला आहे ना देवाच्या उरळीचं पिस्टन 2211 बाप्पू शेठ आंबेकर आणि बाप्पू शेठ जगदीश बाप्पू शिंदे यांचा 2211 पिस्टन होता.
आंबेकर शिंदे.
आपला परवा दिवशी म्हणजे अचानक पायरा झाला, त्यांनी आपल्यासाठी बैल दिला. आपल्याला एक नियोजन होतं ते आपलं जरा विस्कळीत झालं, ते प्रॉब्लेम झाला. आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला पायरा करून देणारे वडकीचे सगळ्यांना म्हणजे आपला मोठा भाऊ म्हणलं तरी चालेल, अमोलदादा गायकवाड ह्यांचा लय मोठा मोलाचा वाटा आहे आपल्या आजच्या एक नंबरसाठी.
हा ते
त्यांनी आपलं नियोजन करून दिलं.
नियोजन करून दिलं.
हम्म.
याच्या अगोदर पण 4 ठिकाणी कॉकटेलचा नंबर झालाय. आता सध्या तरी असा विषय की ओपनच्या ह्याच्यात आदतचे वासरं पळतात, पण हे आदतचं वासरू असं आहे की सगळीकडेच एक नंबर करायला लागले. काय सांगताल याचा गुरु वगैरे कोण आहे, कसं काय प्रशिक्षण?
ह्याचा गुरु शेजारीच आहे आपल्या, ते काय पलीकडं सोन्या म्हणून आमचा मावस भाऊ आहे योगेश साठे, त्यांचा तो सोन्या आहे, त्यांनी त्याला पहिल्यापासून शिकवलेलं आहे.
हा.
आणि हा तो त्याच्या तालमीतला पठ्ठ्या म्हणलं तरी चालेल.
शिकवलेलं आहे.
त्यांनी त्याला ट्रेनिंग दिले आणि त्याच्याबरोबर पहिला एक मैदान दोन मैदान पडलो होतो. थोडं गाड्या उलट्या पालट्या लागल्यामुळे प्रॉब्लेम झाला. आपला कोंड एकच खांद पळतो उजवा, आणि आमचा बैल तो दोन्ही खांदे आतनं पळतो, त्यामुळे चिट्ट्या थोड्या स्टार नव्हते आपले, बॅड लक होता, त्यामुळे चिट्ट्या इकडनं तिकडनं निघाल्यामुळे गाडी आपली सेमीला लय थोडक्यात मार खायची. पण पहिली गोष्ट म्हणजे संयम ठेवला ना तर सगळं भेटतं ह्या खेळात, फक्त संयम लय महत्वाचा आहे.
म्हणजे हे इथून मागं जेवढे जेवढं हे संयमाचंच फळ आहे म्हणायला लागेल.
हा, संयमाचंच फळ आहे आपल्याला. आणि आपण लय संयम तो ठेवतो आपण, म्हणजे आपण अशी आहेत, आमची सगळी टीम जरी म्हणलं ना धीर सोडणारी नाहीयेत आणि खचून जाणारी नाहीयेत. खेळात म्हणजे खेळत राहायचं, यश हे 100% आपल्यासाठी आहे.
आजच्या यशाचं श्रेय कोणाला देताल?
आजच्या यशाचं श्रेय सगळे आमची ही टीम, अमोलदादा असतील, बाप्पू शेठ असतील, जगदीश बाप्पू असतील, आमचे साहेबराव ताते असतील, हे सगळे आपल्या टीमला मोठं सहकार्य आहे.
आणि आज गावचं मैदान होतं, गावचं मैदान म्हणजे एक मानाची गोष्ट आहे.
गावच्या शेजारचं मैदान आहे आपल्या तालुक्यातलं मैदान.
हा. पण एक तालुक्यातलं मैदान आलं तरी मान आलाच.
हा, तालुक्यातलं. हा. हा.
काय सांगताल?
आणि पहिली गोष्ट म्हणजे काय आलं, गेल्या वर्षी पण आपण राहिलो होतो, आपला तो बैल राहिला होता मोठा सोन्या.
सोन्या.
गेल्या वर्षी आपण 4 नंबर केलता आणि ते लय महत्वाचं होतं की आपल्याला दुसऱ्या वर्षासाठी राहायचं होतं, त्यामुळे आपण आपल्या बैलासाठी आणि बैलांनी नावासाठी केला आपल्यासाठी.
म्हणजे असे बैल नंदी आहेत तुमच्याकडे की तुमचं नाव खाली कधी पडून देणार नाही गावासाठी.
नावासाठीच पळतात आणि सगळी म्हणजे आपल्याकडे आहे ना जवळजवळ 10-12 बैल आहेत. हे सगळी बैल आपल्या नावासाठी पळतात.
नावासाठी.
कधीच आपलं नाव त्यांनी खाली जाऊन नाही दिलं आणि देणार पण नाही. आणि काय होतं, आपल्याला आदतपेक्षा ओपनला खेळायला म्हणजे मनापासून आपण सांगतो की आवड आवड जास्त आहे.
आणि विश्वास पण तेवढाच आहे की आपलं
तेवढा हा आपल्याला विश्वास आहे, ज्या दिवशी बैल आपल्याला वापरून ना त्या दिवशी आपण राहणार.
राहणार. काय सांगताल आता पिस्टन पण बऱ्याच दिवसापासून गुलालात नव्हता किंवा एक प्रथम क्रमांकाचा मानकरी नव्हता आणि आज कॉकटेल सोबत पळाला.
नाही काय नाही काय होतं, चढ उतार राहत असतो सगळ्यात. काय होतं, एकदा बैलाचा थोडासा बॅड लक पण राहतो, त्यामुळं चढ उतार राहत असतो. आणि आपल्यात पळाले, त्यांनी आपल्याला समजून घेतलं, आपण पण त्यांना समजून घेतलं, त्यामुळं. आणि पायरा पहिली गोष्ट म्हणजे ना खेळात पायरा मोकळ्या मनाने जर झाला ना तर यश हे 100%. त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही. तोही पळाला, हाही पळाला, दोन्ही पळाल्याशिवाय आपण एक नंबर नाही केलेला. नुसता त्यांचा आपला पळून आणि त्यांचा नाही वेळा ते नाही, दोन्ही बैल पळाली आणि एक नंबर केला आपण.
एक नंबर गेला. गाडी आता आज तुम्हीच
नाही, गाडी मीच आणतो. तीन बैल आपला स्वतः मी आणतो. तिन्ही फेरे गाडी मीच आणली. आणि सलग जरी पाच, आता पाचवं मैदान आहे, बरं मी आपली गाडी मीच, माझा मी स्वतः, मला माझा विश्वास आहे आणि मला माझ्या बैलावर विश्वास आहे, त्यामुळे गाडी मीच स्वतः आणतो.
विश्वासी यशाची गुरु किल्ली आहे आणि तो विश्वास तुमच्याकडे आहे.
हा. नाही नाही, विश्वास आहे ना आपल्या बैलावर, स्वतः आपला विश्वास आहे, त्यामुळे आपण काही तो आपल्यासाठी करतोच आहे ना.
त्याचंच फळ म्हणून आज सलग 5 मैदानात एक नंबरचा मानकरी आहे.
हा नाही, त्याच्या शेवटी बघा, ज्या ह्याच्यावर हे आहे, तिथं आपण राहणारच आहे.
काय सांगताल आता एवढं गुलाल असताना कधी पैऱ्याला अडचण येतात किंवा पैरा बैल नंदी मिळत नाही आपल्याला?
अहो अडचण होती, आजच्याच मैदानाला अडचण होती. आता करून पण अडचण होती.
एवढे सलग 4 गुलाल घेऊन पण.
काय होतं, आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे सवय वायदी द्यायची नाही कोणाला आणि कुणाची घ्यायची नाही. आपण पहिल्यापासून म्हणजे माझ्याकडे आता हा बैल पळतो, ह्याच्या आधी पण आमचा सोन्या पळत होता. आपण आजपर्यंत एक रुपया कोणाला दिला नाही, कुणाकडून घेतला पण नाही. म्हणजे आपण असे आपण खेळात फक्त आहे ना खेळाच्या प्रमाणे खेळ खेळतो, आपल्याला नाद आहे म्हणून. आणि लय प्रॉब्लेम आले आजच्या मैदानासाठी, लय संघर्ष केला. म्हणजे काय हे नाहीये, फक्त अमोल दादानी ना बापूंनी लय मोठं सहकार्य केलं आपल्यासाठी. त्यांचा उपकार आपण कधीच विसरू शकत नाही आजच्यासाठी.
अमोल दादा, सगळीकडे हे नाव माहिती आहे, कारण का बैलगाडा क्षेत्रात इज्जतीने नाव घेतलं जातं किंवा सगळीकडे नियोजन सगळं तुमच्याकडे असतं. काय सांगताल आजचं मैदान कसं झालं आणि पैरा कसा फिक्स केला?
सगळ्यात महत्वाचं तुम्ही आता म्हणले सगळीकडे नियोजन असतं असं काही नाही. ही अशी जीवाभावाची लोक असतात ना, तर फुरसुंगीला पृथ्वीदादाचं त्यांच्यासाठी बी मी थोडंसं सहकार्य केलं. अण्णाचा मला ना परवा दिवशी फोन आला की दादा असाच म्हणजे पायरा होता असं नाही काय नाही, पण थोडा चढ उतारातला होता. मला म्हणले आता इथं जरा पळायचं म्हणल्यावर जरा बैल थोडा व्यवस्थितच पाहिजे ना याच्या तोला मला, हा जवळचं आहे असं तसं.
जवळचं मैदान.
तर मग आमचं थोडं बोलणं होऊन मग आमचं थोडं पिस्टनवर दोघांचा बी लक्ष गेलं. मग मी फोन लावला, आधी ओमकारला लावला. बाप्पू काय पायऱ्यांचं बघत नाही, जगदीश बाप्पू.
हम्म, हम्म.
ओंकार म्हणला, अहो परवा पळायचे 13ला, असं तसं नाही का.
हा हा
तर म्हटलं थांब जरा, थोडं इज्जतीवर आलंय.
हा हा
परवाचं काय लय तुझं गाव नाही म्हणजे नाही का.
हा हा
मग असं तसं करून थोडं बाप्पू आंबेकरवर गेला विषय. मग बाप्पूला मी बोललो, मावस भाऊ येतो माझा. म्हणलं माझ्यासाठी बैल द्यायचा आहे अण्णाला. आणि योगेश भैयाचा बी फोन आलता ना आधी.
हा हा
हे तर पाहुणे आहे आमचे. मग म्हणलं थांबा, बैल आपण पळवू 100%. मग झाला पायरा, पण काय असं त्यांनी मोकळ्या मनाने दिला आणि त्या बैलाचा बी थोडा बॅड पॅच चालू होता. आणि महत्वाचा आमच्या बी हरण्याचा आज इथं तिसरा नंबर आला.
हा, तुम्हाला पण अभिनंदन तुमचं. हा.
<laughs>
ह्याचं श्रेय जवळपास पैऱ्याचं मग सगळं तुम्हालाच जातं.
असं काय नाही हो, मधी पडणं हा भाग नसतो. आज स्वतः गाडी आणतो हा माणूस. अण्णा आहे बरं, आमची दुस्ती 15 वर्षाची, आजची नाही ती 15 दिवसाची किंवा 10 दिवसाची.
बरोबर.
काय कधी कधी विरोधात बी गाड्या पळावल्यात म्हणजे मैदानात. असं काय तो खेळ आहे. पण आता माझं काय काम निघलं, आता ह्यांनी मला एक वर्ष बकासूर घालून दिलता अण्णांनी, मग आता मी तसंच म्हणायचे का? मी तर काय दोनदा दिला मला घालून बकासूर.
हा तुमचा मनाचा मोठेपणा म्हणायला लागेल.
हा, तसं काय नाही. आता ते त्यांना वाटतं. आणि राहिला विषय आयोजकांबद्दल, आयोजकांनी एक नंबर मैदान केलं. अशी मैदानं फक्त पुणे भागात होत्या. तोच तोच शब्द <laughs> माझ्याकडनं बाईट मध्ये सारखा जातो. पण खरंच मैदान नाही नाही, मैदानच होत्यात.
कारण अभिमानच आहे तो, आपले मैदानच तसे आहेत.
आता परवा बी बघा सासवडचं मैदान.
हा, 13 तारखेला.
हा, ती मैदानच मैदान आहे. ती मेगा फायनल, क्वार्टर फायनल सगळं ते जिथल्या तिथं बक्षिसांचे स्वरूप आहे.
सगळं.
आजचं बी बक्षीस
चांगल्या पद्धतीचं बक्षीस होतं, 7 नंबर 44,000
पद्धतीचं. आता त्या दिवशी त्या दिवशी आहे ना 13 तारखेला 48 बैलगाडा मालक आहे ना, म्हणजे असं स्वतःच्या खिशातले पैसे नाही टाकायला लागायचे त्यांना. बघा तेवढे पैसे दिले त्यांनी.
आणि 48 मालक गुलाल
गुलाल घेऊन जाणार, आनंदी होऊन जाणार. आता आज बी बक्षिसात तफावत नव्हती. जसं आम्ही वडकीला केलं होतं ना मैदान, शेवटचं बक्षीस 50,000 होतं.
नव्हती. वडकीचं मैदान एक नामवंतच आहे आणि तिथं रास्तच सगळं होतं आणि बक्षीस पण योग्यच असतात.
नाही, हवेलीत- ह्या हवेलीत आहे ना, म्हणजे पुणे जिल्ह्यात वडकी माहेर घर आहे सगळ्यांचं, म्हणजे माझं गाव आहे म्हणून नाही, पण वडकीतून सुरुवात होतीच सगळीकडे ह्या सगळी. आणि ह्या बैलांची तसा हा यांनी सेकंदाला बैल आणला होता, पण तो इकडंच चांगला पळायला लागला. आता सेकंदाचा अण्णा रोज गुलाला, ते सेकंदाचे बी बैल लय पळते त्यांची, एक नंबर आहे. आणि गाठात पण करतात चार बैला.
म्हणजे सगळीकडे एक नंबरच आहे म्हणायचं.
तिन्ही क्षेत्रात एक
फक्त एवढं आहे, अण्णाच्या डोक्यात मावळ मुळशी आमचं आपलं हे पुणे भाग सोडून नाही जायचं लय जास्त.
आपल्या एवढ्या एवढ्या भागात
पावसाळ्यात ठीक आहे, कारण का ह्यांना यात्रा भरपूर आहेत ना इकडे. आता गावगावी सगळीकडे यात्रा आहेत.
चालू.
मग चार बैलाचा खेळ आहे यांचा, सेकंदाचा खेळ आहे, परत हा आहे आपला छकडीचा तीन
पण सगळीकडे बघून पण एक नंबरला पळतोय हे वेगळंच आहे.
तसं नाही, ह्यांची ही जी टीम आहे ना, ही पोरं
टीमचं सगळं श्रेय आहे.
श्रेय, ह्याच्यात काय लय पैसे बी लागते असं बी काय नाही, पण थोडी अक्कल पण महत्वाची असावी बैलगाडा मालकाला.
पैरे करायची म्हणा, कुठं आता त्यांचं जोकाटात कोण मागे आता तो खेळ आपला नाही, पण आम्ही बघतो, त्यातला अनुभव आहे आपल्याला थोडाफार. पण चांगलं झालं, अशी मैदानं व्हावीत आणि तुमच्या सारख्या जे युट्यूबरनी बी थोडी गोरगरिबांची बी मुलाखती घेत जा तुम्ही.
नक्कीच नक्कीच.
काय असतं, त्यांची तशीच राहतात. आता तुम्ही आज आला, एक नंबर केलेलीच घेतली, बाकीची गेली तशीच. मग त्यांना बी थोडं आनंदी करत जावा तुम्ही बी सगळ्यांनी.
ठीक आहे. तुमचा बहुमूल्य वेळ दिला आणि थोडंसं आम्हाला थोडीशी माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुमचंही मनापासून आमच्या टीमच्या वतीने
तुमचं बी मनापासून अभिनंदन आहे.